तर ॲज अ पालकमंत्री येऊन सोलापुरात तुम्हाला काही का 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 सोला का माहिती आहे का किती पाकिस्तानी नागरिक आहेत आणि त्यांना जाण्यासाठी काय पोलिसांनी निर्देश दिले आहेत नाही सोलापुरामध्ये साधारण माझ्या हिशोबाने पंचवीसच्या आसपासचे नागरिक आहेत त्यामधले कायमस्वरूपी म्हणजे लाँग टाईम विजाचे दहा अकरा लोक आहेत अशी माझी माहिती आहे आणि चौदा लोक जे आहेत की ज्यांना परत पाठवण्यासारखी परिस्थिती आहे परंतु आत्ताच माझं सिटी नव्हते यांची चर्चा झाली ते आ, सिंधी हिंदू असं हिंदू आहेत असं त्यांनी माहिती मला आत्ताच दिलेली आहे या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या माध्यमातून मी आता मुख्यमंत्री मोदयांशी बोलणार आहे आणि या संदर्भात काय निर्णय घ्यायचा आहे त्या संदर्भात नक्की आपण विचारतो नेमकं हे नागरिक कोणत्या कारणानिमित्त या इकडे आलेले त्या संदर्भात काही माहिती मिळाली आता बरेचसे नागरिक का आलेले आहेत संदर्भात मी डिटेल माहिती घेतलेली नाही पण आपण जर त्यांना लाँग टाईम विजा दिला असेल तर काहीतरी कारण बघूनच दिलं असेल आणि काही लोक जे आहेत की ज्या हिंदूंना पाकिस्तानमध्ये प्रचंड त्रास त्या हिंदू बांधवांना होतो त्या था ती त्या त्रासाला कंटाळून आलेली काही लोकं असू शकतात आणि जर ती हिंदू असतील तर त्यांच्या बाबतीत नक्की आपल्याला विचार करायला लागेल तेवढा मोठा तर मी नाही आहे पण मी माझी भूमिका नक्की आमच्या सरकारकडे मांडेल